Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे रानभाजी कुर्डु आणि टाकळा याची मस्त टेस्टी अशी वडी. तर इथं मी 3 जुड्या कुरडूची भाजी घेतलेली आहे आणि 1 जुडी टाकळा घेतलेला आहे. आता आपण टाकळा आणि कुर्डु हा स्वच्छ करून घेणार आहोत आणि त्यानंतर तो वडीसाठी वापरणार आहोत. मी भाजी छान 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यानंतर ती मिठाच्या पाण्यात ठेवली होती एक 5 मिनिट आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतली आणि मग अशी बारीक चिरून घेतलेली आहे. दोन्ही भाज्या एकत्रच आहेत. या चिरलेल्या भाजीपैकी मी अर्धीच भाजी वडीसाठी वापरलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये मसाले घालून घेते. याच्यामध्ये हळद घातलेली आहे अर्धा चमचा, हिंग घातलेला आहे अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा. अगदी झटपट अशी ही वडी होते. लाल तिखट मी घातलेला आहे, चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. मी इथं 1 चमचा घातलेला आहे. धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर घालणार आहे 1 चमचा, पांढरे तीळ मी इथं घातलेले आहेत. तुम्ही ओवाही घालू शकता आवडत असेल तर. कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ. तांदळाचं पीठ मी अर्धी वाटी घेतलं आहे आणि बेसन पीठ जे आहे ते मी 1.5 वाटी घेतलेलं आहे आणि हे मिक्स करून आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत. जर कमी वाटलं तर थोडंसं बेसन पीठ अजून वाढवू शकता, कारण आपल्याला इथं एक वडीसाठी छान घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हे जे पीठ आहे ते याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत आणि मग याच्यावरती पाण्याचा थोडासा हपका मारून मारून आपण त्याचा गोळा बनवून घेणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाही, कारण हे जर मिश्रण पातळ झालं तर मग त्याचं गोळा होणार नाही आणि वडी नीट होणार नाही. अगदी पाण्याचा हपका मारून मारून मी हा गोळा तयार करून घेते. याच्यामध्ये तुम्ही अळूवडीप्रमाणे चिंच आणि गूळही घालू शकता, त्यांनी खूप छान मस्त वेगळी आंबट गोड अशी टेस्ट येईल. मी याच्यामध्ये घातलेलं नाही, पण तुमच्या अंदाजाने तुम्ही ते याच्यामध्ये घालू शकता. मुलं या भाज्या खात नाहीत, नाक मुरडतात, पण जर अशी वडी तुम्ही करून दिली तर त्यांना कळणार पण नाही की आपण याच्यामध्ये पालेभाज्या घातल्यात आणि आपोआप त्यांच्या पोटातही या पालेभाज्या जातील. अशा पद्धतीने हे असे गोळे करून घेतलेले आहेत.
हे गोळे आता चाळणीवर ठेवून मी 15 ते 20 मिनिटं वाफवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण ती वडी कापून घेणार आहोत. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी हे गोळे ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती झाकण ठेवून हे अगदी मध्यम गॅसवर आपण छान वाफवून घ्यायचे आहेत. 15 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले हे वडीचे गोळे तयार झालेले आहेत. मी इथं वडी कापून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त वडी झालेली आहे खुसखुशीत. आणि आता मी ही शॅलो फ्राय करून घेणार आहे, तुम्ही डीप फ्राय करू शकता. तर मंडळी, तुम्ही ही कुरडूची आणि टाकळ्याची मिक्स वडी नक्की करून बघा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.